मुंग्या सुद्धा शेती करतात. ऐकून खरं वाटणार नाही, पण माणूस जसा 12,000 वर्षापासून शेती करतोय, तसं मुंग्या गेली 60 लाख वर्ष झालं शेती करतात. एक प्रकारची बुरशी आणि रस शोषणारी कीड यांची मुंग्या शेती करतात. ही बुरशी मुंगीला अमिनो ॲसिड देते आणि मुंग्या या बुरशांचं संगोपन करतात, तेही त्यांच्या वारुळामध्ये अगदी खोलवर. आणि गंमत अशी की ह्या बुरशा जंगलामध्ये इतर कुठेही सापडत नाही आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे आपण बियाणं गोळा करतो, त्याप्रमाणे मुंग्या ह्या वर्षानुवर्ष ती बुरशी सांभाळत आहेत. ह्या बुरशींसाठी असणारं खाद्य मुंग्या जंगलातून गोळा करून त्या बुरशींना पुरवतात. ह्याच्यामध्ये लीफ कटर अँट्स आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या 240 मुंग्यांच्या जाती आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे रस शोषणारी कीड जी असते ती गोड पाणी तयार करते आणि मुंग्यांना हे गोड पाणी फार आवडतं. म्हणून मुंग्या ह्या रस शोषणाऱ्या किडींचं फार्मिंग करत असतात. आणि जेव्हा लेडी बिटल त्या रस शोषणाऱ्या किड्यांना खायला जातं, तेव्हा मुंग्या त्यांना अक्षरशः पळवून लावतात. अजून एक महत्त्वाची गंमत असं की एखादी मुंगीची मादी तिचं वारूळ सोडून दुसरीकडे जात असते, तेव्हा ती मुंगी आपल्या वारुळातली बुरशी घेऊन जाते. ज्याप्रमाणे आपली मुलगी सासरी जाताना आपण पूर्वी आपल्याकडच्या बिया तिला जायचो, त्याचप्रमाणे ही संस्कृती आहे. ऐकून धक्का बसला ना? याच्याबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर मी कमेंटमध्ये याच्याबद्दलच्या भरपूर लिंक्स पाठवलेल्या आहेत, तुम्ही जरूर वाचा आणि निसर्गाच्या या अद्भुत चमत्काराबद्दल थक्क होण्यावाचून आपण दुसरं काहीच करू शकत नाही. धन्यवाद. अशा नवनवीन माहितीसाठी आम्हाला जरूर फॉलो करा.